नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि आज मोडनिंब येथे आमदार बबनरावजी शिंदे ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती राहिलेली आहे. गेल्या 6-7 महिन्यापासून खरं तर मोडनिंबचा एक ज्वलंत प्रश्न आहे, तो म्हणजे मोडनिंब बस स्टँड ते वेताळ देवस्थान रस्त्यावरील अतिक्रमण आणि रखडलेला रस्ता याविषयी आपण आज आमदार बबनरावजी शिंदे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, स्वागत आहे तुमचं. खरं तर आता गेल्या 6 महिन्यापासून मोडनिंबचा रस्ता अतिक्रमण मागणीवरून, अतिक्रमण काढण्यात यावं या मागणीवरून रखडला गेला आहे. आपण काय आदेश तसं संदर्भात दिलेत का?
मोडनिंबच्या रस्त्याच्या बाबतीत सगळ्या अतिक्रमणधारकाला नोटिसा दिलेल्या आहेत. मध्यंतरी पावसाळा असल्यामुळं काम चालू करता आलेलं नाही. इथल्या काही मंडळीशी बोलून 8 दिवसात आपण काम चालू करायचा प्रयत्न करू. अतिक्रमणवाल्याला नोटिसा दिलेल्या असल्यामुळं अतिक्रमण काढायला संबंधित डेप्युटी इंजिनियरला सांगतो.
दादा, प्रश्न असा निर्माण झाला आहे की संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ग्रामपंचायत या दोन प्रशासनामध्ये अतिक्रमण किंवा ती हद्द रस्ता कोणाचा आहे या संदर्भात टोलवाटोलवी अनेक वेळा झालेली आहे. ज्या नोटिसा संबंधित विभागाकडनं काढण्यात आल्या त्या ग्रामपंचायतीनं सुद्धा महिना एक साधारणपणे 15-20 दिवसाचा तो नोटिसा वाटप करण्यासाठी त्यांनी दिरंगाई केलेली आहे.
नोटिसा कोण दिले?
सार्वजनिक बांधकाम विभागानं ग्रामपंचायतीकडे दिलेत, परंतु ग्रामपंचायतीनं ज्या नोटिसा वेळेत वाटायला पाहिजे होत्या त्या वाटलेल्या नाही.
हा रस्ता जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे. त्यांनी दिलेल्या नोटिसा ग्रामपंचायतीनं बहुतेक वाटलेल्या आहेत. आता पुढची कारवाई कोणाकडनं करायची त्या बाबतीत संबंधित अधिकाऱ्याला बोलवून घेऊन 2-4 दिवसात, 4 दिवसात मार्ग काढायचा प्रयत्न करेल.
तर संबंधित ग्रामपंचायतीनं अतिक्रमणधारकांना नोटिसा दिलेल्या आहेत आणि तर संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना आत्ताच बबनराव शिंदे यांनी फोनवरून संपर्क साधलेला आहे. 2-4 दिवसात कार्यवाही करा म्हणून आमदार बबनराव शिंदे यांनी आदेशसुद्धा दिलेले आहेत. तर येईल त्या 2-4 दिवसात निश्चितच अतिक्रमण निघेल यात शंका नाही. कॅमेरामॅन अजित खडकेसह रमेश शिरसट, मोड.